या भव्य पुण्यतिथी महोत्सवामध्ये मला येताना मनापासून खूप खूप आनंद होते. संत चोखोबारायांचं मंदिर महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर या परिसरामध्ये इथं झालेलं आहे. मागच्या वर्षी मी इथं आलो होतो आणि त्यावेळेस हे मंदिर इथं बघितलं, चोखोबारायांचं दर्शन घेतलं आणि महाराष्ट्रातलं जे काही तीर्थक्षेत्र आहेत त्या तीर्थक्षेत्रांमध्ये आता एका नवीन तीर्थक्षेत्राची भर पडलेली आहे आणि ते म्हणजे हे चोखोबारायांचं आपलं मंदिर, आपलं हे इसरूळ. आणि आता महाराष्ट्राच्या नकाशामध्ये अत्यंत गौरवानं इथला चोखोबारायांचा ध्वज जो आहे तो आता फडकणार आहे. अशा ठिकाणी येत असताना मला मनापासून खूप खूप आनंद होते. कालच पुरुषोत्तम महाराजांची आठवण झाली मला. मी सहज एकाला विचारलं, अरे म्हटलं मागच्या वर्षी झालं होतं, याच काळामध्ये झालं होतं, हा सप्ताह आता कधी आहे बघ जरा. आणि मला समजलं की हा सप्ताह सुरू झालेला आहे. मी उद्यापासून एक पाच सात दिवसासाठी बाहेरगावी चाललोय. मी पण तीर्थक्षेत्राच्या एका म्हणजे नेपाळमध्ये काठमांडूला पशुपतीनाथांच्या दर्शनाला मी चाललोय, त्यामुळे उद्यापासून मला येता आलं नसतं. आज माझा योग होता आणि म्हणून मी इथं येऊ शकलो आणि तुमच्या सगळ्यांचं दर्शन मला आज इथं लाभू शकलं. मला खरंच मनापासून त्याचा खूप खूप आनंद आहे. पुरुषोत्तम महाराज महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत, आवाजाचे जादूगार म्हणून प्रसिद्ध आहेत. आमच्या वडिलांची पहिली पुण्यतिथी होती आणि महाराज पहिल्या पुण्यतिथीला आमच्या वडिलांच्या पहिल्या पुण्यतिथी महोत्सवामध्ये कुणाला बोलवायचं तर माझ्या समोर पहिलं नाव जर कुठलं आलं असेल तर ते पुरुषोत्तम महाराजांचं नाव आलं. तर आमच्या वडिलांचा पहिला पुण्यतिथी महोत्सव अत्यंत जोरदारपणे झाला. पुरुषोत्तम महाराजांपासून वेगवेगळ्या कीर्तनकारांचं kirtan झालं आणि पहिल्या दिवशी मी जर कोणाचं kirtan ठेवलं असेल तर ते पुरुषोत्तम महाराजांचं kirtan तिथं ठेवलं. तर अशा पद्धतीनं कुठेतरी आमच्या वडिलांच्या पहिल्या पुण्यतिथी महोत्सवामध्ये पुरुषोत्तम महाराजांचं kirtan झालेलं असल्यामुळं त्यांचे जे ऋणानुबंध आहेत ते ऋणानुबंध कधीही आमचे संपणार नाहीत, असे ऋणानुबंध आहेत. मला आज इथे येता आलं, मला मनापासून आनंद होते. मला वाटतं आज बनकर महाराज, अच्छा, इकडे प्रकाश महाराजांचं आज kirtan तुम्ही सगळ्यांनी ऐकलंय. मला आज योग आला नाही महाराज तुमचं kirtan ऐकायचं, पण जिथं कुठे येईल तिथं नक्की तुमचं kirtan ऐकायला मी येईल. आज माफी मागतो तुमच्या सगळ्यांची, येण्यासाठी उशीर झाला. आणि इथल्या या मंदिरासाठी कुठेतरी मला काही जर योगदान देता आलं तर मला त्याचा मनापासून आनंद होईल. जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या मंदिरासाठी, या कार्यक्रमासाठी एकवीस हजार रुपयांची देणगी मी इथं आज जाहीर करत आहे आणि ती महाराजांच्या सुपूर्द करत आहे. खूप खूप धन्यवाद.
हा, घ्या, घ्या, दोन.
आज आमच्यासोबत इथे बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समितीचे आमचे संचालक रामभाऊ जाधव आहेत, आमचे माजी संचालक बिदुसिंग इंगे आहेत आणि त्यासोबतच शहर काँग्रेस कमिटीचे आमचे अध्यक्ष निलेशभाऊ अंजनकर हे देखील आलेत. सगळ्यांच्या वतीनं महाराजांना वंदन करतो.
सर्व मंडळी झालं, उठा ना आता, उठा, फक्त उठताना सावकाश जा.